नमस्कार, पार्थ मराठा वधू सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज रविवार. रविवार म्हणलं म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे, मेळावा असेल तर आज छत्रपती संभाजीनगरला शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी निशुल्क असा मेळावा आहे. कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी सर्व मराठा समाजातील मुलामुलींनी येऊन प्रत्यक्ष फायली बघाव्या. जे जे योग्य वाटलं त्यांना संपर्क करून, मध्यस्थी करून लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तसे आमची दुसरी शाखा कराड येथे, तिथे प्राध्यापक महेश सरांशी संपर्क करावा. ते तुम्हाला आज रविवार अगदी सर्वांसाठी मोफत सेवा असते आणि तिथंही जाऊन प्रत्यक्ष भेटगाठ द्या. या अनुरूप जोडीदार ते देण्याचा प्रयत्न करतील. या प्रयत्नांतून जे लग्न जमेल त्यांना त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. तसेच मेळाव्याला इंजिनियर, डॉक्टर, घटस्फोटित, विधवा, विधूर सर्वांसाठीच हा मेळावा आहे. रविवार म्हणजे सर्वांना मोफत सेवेचा लाभ आम्ही देत असतो. छत्रपती संभाजीनगरला देतो, कराडला देतो. आणि जर तुम्हाला आमची वर्षभर सर्व्हिस पाहिजे तर त्यासाठी आम्ही 3000 रुपये फी 6 महिन्याकरता आणि 5000 रुपये रजिस्ट्रेशन फी एक वर्षाकरता अशी आमची सर्व्हिस चार्ज म्हणून आम्ही घेत असतो. कारण आमच्या शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये 4 मुलं सर्व्हिस देण्यासाठी आहे. कराडला जे ऑफिस आहे तिथं 2 मुली सर्व्हिस देण्यासाठी आहे. या मुलांचा पगार, ऑफिसचा खर्च म्हणून ही नॉमिनल आम्ही फी घेतो. 3000 रुपये 6 महिन्याकरता, 5000 रुपये एक वर्षाकरता. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी रजिस्ट्रेशन करा, ज्यांना अयोग्य वाटलं त्यांनी करू नका, पण मोफत सेवेचा लाभ सर्वांनी घ्या. प्रत्येक रविवारी मोफत सेवा असते. या, बघा, सविस्तर सगळं समजून घ्या. जर तुम्हाला खात्री वाटली नावनोंदणी करून इथं आपल्याला योग्य स्थळ मिळेल तरच नोंदणी करा, कारण एकदा नोंदणी केल्यानंतर पैसे रिटर्न भेटत नाही आणि नाराजी तुमची झाली नाही पाहिजे. म्हणून एकदा या, ऑफिस बघा, फायली बघा, काम बघा, खरोखर योग्य वाटलं तरच नोंदणी करा. आमची parthmaratha.com नावानं वेबसाईट आहे. पार्थ मराठा वधू सूचक केंद्र या नावानं आमचं व्हॉट्सअप ग्रुप आहे. तसेच आमचं स्टेटस सुविधा आहे, यूट्यूब चॅनल आहे आणि सर्व प्रत्येक रविवारी छोटे कधी छोटे कधी मोठे असे मेळावे घेऊन आम्ही मोफत सेवेचा लाभ देत असतो. अशाच माध्यमातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमलेले आहे. तर म्हणून परत सांगतो, कराड ज्यांना कराडजवळ पडत असेल त्यांनी कराडच्या शाखेला जाऊन भेट द्यावी. ज्यांना छत्रपती संभाजीनगर जवळ पडत असेल त्यांनी इकडच्या शाखेला येऊन भेट द्यावी.
तसेच तुम्ही कराडच्या शाखेत जरी नावनोंदणी केली तरी तुम्हाला तिकडच्या ग्रुपला ॲड केला जाईल. इकडच्याही ग्रुपला ॲड करून दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून अनुरूप स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. छत्रपती संभाजीनगरला जरी नावनोंदणी केली तरी त्यांना इकडच्याही ग्रुपला ॲड करू, कराडच्याही ग्रुपला ॲड करू, असं दोन्ही ग्रुपला ॲड करून मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करू. प्रयत्नांती परमेश्वर, पण त्यासाठी तुम्हाला येणं खूप गरजेचं आहे. एकदा या, भेटा, योग्य वाटलं तर पुढं आपण वाटचाल करू. तर चला, आज रविवार आहे, सर्वांना या मोफत सेवेचा लाभ घ्यायचा आहे. मलाही आता ऑफिसचा टाईम झालेला आहे, मी आता ऑफिसला निघालेलो आहे. तर सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी येण्याचा प्रयत्न करावा. प्रेमाचा चहा, मोफत सेवेचा लाभ घेऊन अनुरूप जोडीदार आम्ही देण्याचा प्रयत्न करू.